नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कर्ज भरतो पण तुम्ही जबाबदारी घेता का? फुलंब्री तालुक्यात कर्जदार सभासदांचा बँकेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती. मात्र कर्जमाफी न झाल्याने कर्ज वसुलीसाठी बँकेचे अधिकारी व सोसायटीचे गट सचिव गावोगाव फिरत आहे. साहेब, कर्जमाफी होणार आहे, तुम्ही कशाला आले? आम्ही कर्ज भरतो पण तुम्ही जबाबदारी घेता का? असा प्रश्न कर्जदार बँकेच्या अधिकाऱ्यांना करीत आहे. त्यामुळे कर्ज वसुलीसाठी मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. फुलंब्री तालुक्यामध्ये 92 गावे असून 71 ग्रामपंचायती आहेत. गावागावात विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून सहभाग क्षेत्र बळकट करण्यासाठी पुढाकार घेतला जातो. शेतकऱ्यांना विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या माध्यमातून जिल्हा बँकेचे कर्ज वितरित केले जाते. शेतकरी सभासद ही सातत्याने आपले खाते पुनर्गठन करीत होते. मात्र यावर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. परंतु संबंधित कर्जमाफी झाली नसल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अधिकारी व विविध कार्यकारी सोसायटीचे गट सचिव गाव फिरून कर्ज वसुली करू लागले आहेत. परंतु अनेक गावात गेल्यानंतर साहेब तुम्ही कशाला आले, आमची कर्जमाफी होणार आहे, सरकारने कर्जमाफीची घोषणा केलेली आहे, यामुळे कर्जमाफी होणारच असल्याचा विश्वास शेतकरी व्यक्त करू लागले आहे. परंतु तुमच्या आग्रहाखातीर आम्ही कर्ज भरतो, पण माफ झाले तर तुम्ही जबाबदार घेणार का? तुम्ही आम्हाला आमचे भरलेले पैसे परत देणार का? असा सवाल कर्जदार शेतकरी सभासद करू लागले आहेत. त्यामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांना आणि गट सचिवाला आल्या पावली आपल्या कार्यालयात परतावे लागत आहे. शासनाने कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र कर्जमाफी झाली नाही. आम्ही दररोज गावखेड्यात गावागावात कर्ज वसुलीसाठी जात आहे. मात्र शेतकरी म्हणतात सरकार कर्ज माफ करणार आहे, कर्जमाफी झाली तर तुम्ही जबाबदारी घेता का, अशी आम्हाला विचारणा होत आहे. त्यामुळे कर्ज वसुलीला अडचणी येत आहे. महायुतीच्या सरकारने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षात कर्जमाफी झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. परिणामी पीक कर्ज वसूल करताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करावी. महायुतीच्या सरकारने जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केलेली होती. त्यामुळे या सरकारने आता त्यांनी दिलेला शब्द पाळावा. शेतकऱ्यांना न फसवता कर्जमाफीची आस लावून बसलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करून न्याय द्यावा.